काढण्याचं काम तुम्हाला आम्हाला करावं लागेल. या छावा नावाच्या चित्रपटामध्ये मागे आपण पाहतो, हे काय आजचं चालू नाही, सैराट सारखे अनेक चित्रपट आले. त्याच्यानंतर साहेब तुम्हाला सांगावं असं वाटतं, तानाजी नावाचा चित्रपट आला, आपल्या लोकांनी डोक्यावर घेतलं, करोडोंची कोट्यावधींची कमाई त्या चित्रपटाची झाली. मला एवढंच सांगायचंय, त्यावेळेस त्यांनी तानाजी नाचवलेला दाखवला आणि आता या चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना नाचवताना दाखवणार आहेत. हे तुम्ही आम्ही खपवून घेणार आहात का? का बरं आपलं मस्तक खवळत नाही? का बरं आपल्याला राग येत नाही? का आपलं रक्त जागं होत नाही? आपण आपल्या बहुजन महापुरुषांच्या बाबतीमध्ये का आपला स्वाभिमान दाखवत नाही? हा देखील प्रश्न तुमच्या समोर आहे. कारण गेली अनेक वर्ष झालं, ज्या ज्या वेळेस महापुरुषांच्या बदनामीचा प्रश्न आला त्या त्यावेळेस sambhajibrigade सगळ्यात समोर राहिलेली आहे, हे देखील मी या ठिकाणी तुम्हाला अभिमानानं सांगतो. आणि यावेळेस देखील हा छावा नावाच्या चित्रपटातून हे बदनामी कारक दृश्य जर वगळले नाही तर निश्चितपणानं जे कोणी चित्रपटगृहवाले हा चित्रपट दाखवतील, sambhajibrigade हे चित्रपटगृह फोडून टाकल्याशिवाय राहणार नाही, हे देखील तुमच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो. कारण या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, अण्णाभाऊ साठे असतील, हे जे महापुरुष झालेले आहेत, या महापुरुषांनी एक विचारधारा दिलेली आहे. मागच्या काळामध्ये मोहम्मद पैगंबराच्या विषयी देखील याच महाराष्ट्रामध्ये, याच देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे वक्तव्य करण्यात आले आणि त्यावेळेस फक्त मुस्लिमांनी मोर्चा काढायचा का? छत्रपतींची बदनामी होती त्यावेळेस फक्त मराठ्यांनी समोर यायचं का? बाबासाहेबांची बदनामी होती त्यावेळेस फक्त आणि फक्त बौद्धांनी समोर यायचं का? वंचितांनी समोर यायचं का? अरे या देशामध्ये बिरसा मुंडापासून बाबासाहेबांपर्यंत या महापुरुषांनी आपल्याला एक जगवण्याचा अधिकार दिलेला आहे, आपल्याला स्वाभिमान दिलेला आहे आणि तो स्वाभिमान जागा ठेवायचा असेल तर ही विचारधारा आपल्याला जिवंत ठेवावी लागेल. नुसतंच बोलण्यातून आणि भाषणातून जमणार नाही, तर कर्तृत्वातून आणि आपल्या कुटुंबातून देखील ही विचारधारा समोर आली पाहिजे. ही